yed lagla premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की नानांना बिझनेसची नवीन ऑर्डर भेटलेली असते, परंतु ही ऑर्डर फोनवरच आलेली असते. त्यामुळे ऑर्डर खरी आहे की नाही याबद्दल जीजी आणि मंजिरीच्या मनात शंका असते. नाना त्यांना लगेच फोनवर आली रिसिप्ट दाखवतात. यावरून त्यांना खात्री पटते की ऑर्डर खरंच खरोखरची आहे आणि आपल्याला काही घाबरायची गरज नाही. ऑर्डर पूर्ण झाल्यावर आपलं पैसे मिळतील, आपली अडचण दूर होईल असा विचार करून सगळे खूप खुश होतात. शशिकला हे ऐकत असते. आता यांच्या बर्बादीची सुरुवात झालीये हा विचार करून ती खूप खुश होते. तेवढ्यात तेथे इशिका येते. इशिकाला पाहून ती खूप घाबरते आणि म्हणते, काय नेहमी मला घाबरवत असते. तर इशिका तिला म्हणते, आपण त्या रायाला घरी बोलवायचं का जेवायला? हे ऐकून शशिकलाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, काही अक्कल आहे की नाही, त्या गुंडाला घरी जेवायला बोलवायचं का? असं म्हणून ती इशिकावर हात उचलते. परंतु तेवढ्यात तिला आठवतं की राया आणि मंजिरी या दोघांमध्ये वाद आहेत. हे दोघे एकमेकांना एकमेकांसमोर पाहू सुद्धा शकत नाही. जर आपण रायाला घरी बोलवलं तर त्या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगेल, मंजिरी आणि उमाची जिरवता येईल असा विचार ती करते आणि ती लगेचच रायाला घरी बोलवायचं ठरवते. दुश्मन का दुश्मन आपला दोस्त असा विचार करून तिला आनंद झालेला असतो. ती थोड्या वेळानंतर रायाच्या अड्ड्यावर येते. तेथे राया आणि त्याचे मित्र धिंगाणा घालत असतात. शशिकला पाहून राया विचारतो, तू तर त्या मिस फायरच्या घरची आहे ना, येथे कशाला आलीये, बदला घ्यायला आलीये का? तर शशिकला सांगते, मला तुझी ती मिस फायर बिलकुल आवडत नाही आणि ती आमच्यावर खूप जळते, त्यामुळे मी तिला घरी जेवायला बोलवलंय. हे ऐकून रायाला आनंद होतो, परंतु रायाची माणसं म्हणतात, तू आम्हाला विष देऊन मारशील, तू बदला घ्यायला आलीये का? तर शशिकला चिडून म्हणते, काहीही बोलू नका, आमच्या घरी जेवायला या, तुमची सगळी व्यवस्था करते. राया यासाठी तयार होतो. शशिकलाला खूप आनंद होतो आणि ती घरी निघून जाते. थोड्या वेळानंतर रुजुता आणि मंजिरी मार्केटमधून खरेदी करून घरी परततात. तेव्हा शशिकलाने घरात खूप छान तयारी करून ठेवलेली असते. रायन ते जेवायला येणार म्हणून नवीन क्रॉकरी, जेवणाचे सगळे पदार्थ बनवलेले असतात. मंजिरीला वाटतं की नक्कीच रुजुताचा नवरा येणार आहे म्हणून त्यांनी एवढी सगळी तयारी केली आहे. रुजुताही खुश होते, परंतु त्याच वेळेस राया आणि त्याचे मित्र तेथे येतात. त्यांना पाहून मंजिरीला जबर धक्काच बसतो, पण इशिका त्यांना ओवाळायला ताट घेऊन येते. आता हे काय चाललंय हेच मंजिरीला कळत नाही. उमा नाना तेथे येतात. उमा म्हणते, हा गुंड इथे का आलाय, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. परंतु तेवढ्या शशिकला येते आणि म्हणते, माझे पाहुणे आहेत ते, मी त्यांना बोलवलंय, तुम्ही कोण त्यांना बाहेर काढणाऱ्या? हे ऐकून मंजिरी उमा यांना मोठा धक्काच बसतो. उमा म्हणते, माझ्या घरात हे चालणार नाही. तर शशिकला म्हणते, कसलं माझं घर, हे घर माझंही आहे, माझ्या घरात आलेत, माझं जेवण खाणार, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही काही बोलायचं नाही. असं म्हणून ती राया आणि त्याच्या मित्रांना घरात बोलवते. नाना मंजिरी आणि उमाला घेऊन तेथून निघून जातात.
ते उमाला समजवण्याचा प्रयत्न करतात, आपण त्यात पडायला नको, परंतु उमाला हे आवडत नाही. त्यानंतर इशिका ही सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येते. तर रुजुता ही शशिकलाला म्हणते, तू जीजी आणि मंजिरीला त्रास द्यायला त्यांना बोलवलंय ना. लगेचच राया हे ऐकतो आणि शशिकलाला म्हणतो, तू आम्हाला सुपारी दिली का? घरच्या माणसांना त्रास व्हावा म्हणून आम्हाला जेवायला बोलवलं का? तर शशिकला म्हणते, असं काही नाहीये, ते माझ्यावर जळतात, मी तुम्हाला जेवायला बोलवलं. राया चिडून म्हणतो, जेवायला बोलवायला काय आम्ही भिकारी आहोत का? आत्ताच्या आत्ता आमचा व्हिजिटिंग चार्ज द्यायचा 25,000 रुपये, नाहीतर आम्ही निघालो. शशिकलाला जबर धक्काच बसतो, परंतु तिचा नाईलाज होतो आणि ती पैसे द्यायला तयार होते. राया खूप खुश होतो. थोड्या वेळानंतर राया आणि त्याचे मित्र ज्यूसमध्ये दारू टाकून पिऊ लागतात. तेवढ्यात जीजी तेथे येते आणि म्हणते, माझ्या घरात हे चालणार नाही. तर शशिकला म्हणते, माझ्या घरात चालेल, ते दारू पिले काय आणि त्यांनी नाचलं काय, मला सगळं चालेल. यावरून या दोघींमध्ये चांगलं भांडण रंगतं. राया म्हणतो, चांगलाच फॅमिली ड्रामा सुरू आहे, सिरियल पाहायला टीव्ही लावायची गरजच नाही, येथेच सिरियल दिसते. मंजिरी ही रायाला गप्प बसवते आणि जीजीला समजवण्याचा प्रयत्न करते, पण त्याच प्रयत्नात तिचा तोल जातो. राया तिला सावरतो. दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. तर राया हा मंजिरीला खाली सोडून देतो. मंजिरी खाली पडते, सगळे तिच्यावर हसू लागतात. त्यानंतर राया हा शशिकलाकडे पैसे मागतो. शशिकला त्याला 25,000 रुपये देऊन टाकते आणि जेवायला वाढते. राया त्यांना एक जोक सांगतो. या जोकवर त्याचे कोणतेच मित्र हसत नाही, परंतु मंजिरी जोरजोरात हसू लागते. राया विचारतो, कोण हसतंय? तर शशिकला सांगते, ती मंजिरी हसते तुमच्यावर. रायाला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, ती माझ्या जोकवर नाही, माझ्यावर हसली ना, आता त्या मिस फायरला मी सोडतच नाही. सगळेजण मस्त जेवणावर ताव मारत असतात, परंतु रायाला मात्र याचाच राग आलेला असतो की ती मिस फायर माझ्यावर हसलीये, ती माझ्या जोकवर हसली नाही. ती आपल्या मित्रांना हाच विचारत असतो, ती खरंच माझ्यावर हसली ना? डिफिकल्ट सांगतो, असं काही नाहीये, ती तुझ्या जोकवरच हसली. पण शशिकला त्याला भडकून देण्याचं काम करत असते. मंजिरी आणि रुजुता लपून हे सगळं पाहत असतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मंजिरी रायाला हात धुवायला घेऊन जाणार, पण त्याच वेळेस त्याच्या अंगावर पाणी उडेल आणि तो मंजिरीच्या अंगावरही पाणी फेकणार आणि हे दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातील. तर दुसरीकडे जय रायाला अटक करून घेऊन येणार आणि त्याच्या वडिलांना त्याची ओळख पटवायला बोलवणार. मग आता जयचे वडील रायाची ओळख पटवतील का? राया हा जेलमध्ये जाईल का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. yed lagla premacha.